गणेशोत्सवाची धामधूम सुरू झाली आहे. बाजारात विविध प्रकारच्या आकर्षक सजावटी, सुंदर गणेश मूर्ती दाखल झाल्या आहेत. प्रत्येक गोष्टीत कोल्हापुरी बाणा जपणाऱ्या कोल्हापूरकरांनी गणेशोत्सवात देखील आपला कोल्हापुरी बाणा जपलाय.
चार वर्षापूर्वी आम्ही Bijankur ganesha या नावानं एक गणेश मूर्ती, मातीतील ganpati, प्रदूषण टाळण्याकरता आम्ही हा ही संकल्पना हे केली. माझे दोन कुंभार आहेत, मंगेश कुंभार आणि अर्चना कुंभार, हे दोघं ह्या मूर्त्या बनवतात मातीपासून.
बिजांकूर गणेश मूर्ती कशी साकारली आहे, यामध्ये काय आहे खास, जाणून घेऊयात.
त्यामध्ये बियाचं रोपण केलं जातं. पाठीमागील बाजू आम्ही एक पाच बिया वेलवर्गीय भाज्यांच्या बिया त्यामध्ये घालतो, जेणेकरून घरी विसर्जन केल्यानंतर मूर्ती त्यातून बिया उगवतात वेलभाज्याच्या. म्हणजे ग-, तुम्हाला त्या घ-, घरी जर विसर्जन ganpati तुम्ही केला तर त्याच्यापासून वेलवर्गाच्या भाज्या, कारल्याची, दोडका, दुधी भोपळा अशा वेलवर्गाच्या भाज्याच्या आम्ही बिया त्यामध्ये घातलेल्या आहेत.
गणेशोत्सव काळातील जलप्रदूषण कमी व्हावे, जास्तीत जास्त लोकांनी घरगुती विसर्जन करावे, हा या उपक्रमामागील उद्देश असल्याचं सतीश पाटील यांनी सांगितलं. विशेष म्हणजे या मूर्त्यांचे दर देखील कमी आहेत.
त्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की लोकांनी प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्ती न घेता आ-, प्रदूषणमुक्त ganpati आपल्या घरी बसवावा या उद्देशानं आम्ही ह्या स्टॉल एक शंभर एक मूर्ती आम्ही करतो दरवर्षी आणि त्या लोकांना देतो. लोकांचा त्यामुळं पाठीमागचा ओघ वाढायला लागलेला आहे की बाबा आपण प्रदूषणमुक्त मूर्त्या बसवाव्या घरी. आपण एवढं गणपतीचं व श्रद्धा भावनेनं त्या मूर्त्या बसवतो, त्याचं विघटन पण चांगल्या पद्धतीनं आपल्या समोर व्हावं हा एक उद्देश आम्ही ठेवून ह्या म-, मूर्त्या आम्ही बनवलेल्या आहेत.
बिजांकूर गणेश मूर्तीचे घरातच विसर्ग केल्यानंतर त्यातील माती एका कुंडीमध्ये ठेवल्यास त्यातून भाज्यांचा वेल उगवतो. कोल्हापूरकरांनी लढवलेली ही शक्कल पर्यावरण संवर्धनाचे एक उत्तम असे उदाहरण ठरेल, यात शंका नाही.